नागपूर-गोवा शक्तिपीठ महामार्गाला विरोध, सांगलीत बाधित शेतकऱ्यांचा चक्काजाम आंदोलन. नागपूर-गोवा शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात महाराष्ट्रातील बारा जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांनी आज चक्काजाम आंदोलन करण्याचा निर्णय घेतला होता. या निर्णयानुसार सांगलीतील नागपूर रत्नागिरी महामार्गावर अंकली गावाजवळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी भर पावसातही मोठ्या संख्येने एकत्र येत चक्काजाम आंदोलन केले. या आंदोलनामुळे महामार्गावर वाहतूक ठप्प झाली होती. प्रचंड पोलीस बंदोबस्तामध्ये आंदोलन शांततेत पार पडले. दरम्यान सांगलीचे खासदार विशाल पाटील यांनी देखील शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात सुरू असलेल्या आंदोलनस्थळी भेट देत शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला. या आंदोलनात संतप्त शेतकऱ्यांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करत शक्तिपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे अशी मागणी केली.